नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. विजयादशमीच्या तारखेवरून गोंधळ झाला आहे. कधी साजरा होणार आहे दसरा? जाणून घेऊया रावण दहन आणि शस्त्रपूजनाची अचूक वेळ. यंदा विजयादशमी अर्थात दसरा गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. आनंद, उत्साह आणि विजयाचं प्रतीक मानला जाणारा हा सण म्हणजेच वाईटावरच्या चांगुलपणाच्या विजयाची आठवण आहे. या दिवशी रावण दहनासोबतच शस्त्रपूजन देखील केलं जातं. चला तर मग जाणून घेऊया रावण दहन आणि शस्त्रपूजनाची अचूक वेळ. दसरा सण दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान श्री रामांनी रावणावर विजय मिळवला होता, म्हणूनच दसऱ्याला विजयादशमी असे संबोधले आहे. दशहरा म्हणजेच दशरा, दहा डोकी असलेला रावण या दिवशी पराभूत झाला, म्हणून या सणाला दशहरा म्हणतात. परंपरेनुसार याच दिवशी श्रीरामांनी लंकेचा राजा रावणाचा वध करून माता सीतेची सुटका केली होती. त्यानंतर या दिवसापासूनच रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्यांचे दहन करण्याची प्रथा सुरू झाली आहे. या दिवशी नवरात्र संपते. नवरात्र नऊ दिवसाऐवजी दहा दिवस चालणार असून दशमी तिथीला म्हणजेच दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाईल. याच दिवशी देवी दुर्गेची मूर्ती देखील विसर्जित केली जाते. शुभ मुहूर्त आणि तिथी. अश्विन महिन्यातील दशमी तिथीची सुरुवात यावर्षी एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून एक मिनिटाला सुरू होणार आहे, तर दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार विजयादशमीचा सण दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. पूजा मुहूर्त. दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी पूजेचा मुहूर्त दुपारी दोन वाजून नऊ मिनिटं ते दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही दसऱ्याची पूजा करू शकता. याशिवाय दुपारी एक वाजून एकवीस मिनिटं ते तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटं या काळात देखील दसऱ्याची पूजा करता येणार आहे. दसऱ्याच्या दिवशी कोणाची पूजा केली जाते? या दिवशी अस्त्र शस्त्रांची पूजा केली जाते. तसेच महिषासूर मर्दिनी माता दुर्गेची पूजा करून नवीन कार्याची सुरुवात देखील केली जाऊ शकते. दसऱ्याच्या दिवशी सुरू केलेलं काम यशस्वी होतं असं मानलं जातं. तसेच नवग्रहांना नियंत्रित करण्यासाठी या दिवशी विशेष पूजा केली जाते. याशिवाय श्रीरामांची पूजा करणेही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. रावण दहनाचा मुहूर्त. विजयादशमी रावण दहन म्हणजेच नेहमी प्रदोष कालातच केलं जातं. प्रदोष काल हा सूर्यास्ताच्या नंतर सुरू होतो. या दिवशी सूर्यास्ताचा वेळ सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटं आहे. सूर्यास्तानंतर रावण दहन सुरू करता येणार आहे. दसऱ्याच्या दिवशी कोणते उपाय करायचे? भगवान श्रीराम आणि माता दुर्गेची पूजा केल्यास जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. पूजेनंतर कलशातील पाणी संपूर्ण घरात शिंपडावे, त्यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होते. नवरात्र ज्या ठिकाणी पूजा केली आहे त्या ठिकाणी संपूर्ण रात्री एक तुपाचा दिवा लावा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते.